कमी वयात माझी केस चालली गेली, त्याच्यामुळे राजकारणातले काही पत्ते मीही झाकून ठेवायला लागलो आहे. योग्य वेळेस योग्य पत्ते आपण उघडू, तुम्ही काळजी करू नका. गद्दारांना माफी नाही हे तुम्हाला सांगतो आणि प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे आज आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने उगवला दिवस आहे. तुमचे उपकार म्हणायचे, प्रयत्नांची पराकाष्ठा म्हणायची, तुम्ही दिलेला वेळ, तुम्ही दिलेले श्रम, तुम्ही केलेले परिश्रम ह्या कुठल्याही तराजूत मोजले जाणार नाही. तुम्हाला एकच सांगेल की हा मंगेश चव्हाण आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी झिजणारा हा माणूस म्हणून तुमच्या समोर राहील. सेट पीला डीमार्टचा विषयावर असेल, छोटे छोटे काय काय नाही बोलले, द्वेष पसरवले, काही लोकांना हाताशी धरले. माझं रेकॉर्डिंग करून ठेवा. जेव्हा मी असं रेकॉर्डिंग करून ठेवा सांगतो तेव्हा ते कायम त्यात अर्थ असलं. या सगळ्या लोकांनी जोड्याने त्यांना एक दिवस मारलं, नाही गल्लीमध्ये धरलं. यांच्या भानगडी जे आता हे सोबत दिसत होते, यांच्या भानगडी आटपायला राजूभाऊ, संजू तात्या, केबी दादा, धर्मा आभार, सगळे सिनियर, युडी माळी सर, तुम्ही जेवढे सिनियर आहेत, तुम्ही दाढीवाले, आम्ही तर वयाने कमी आहेत, भानगडी सोडवायला आम्ही जाणार नाही, तुम्हालाच जावं लागेल. जे ज्येष्ठ आहेत त्यांना ज्या एक दिवस भानगडी मिटवावं लागतील यांच्या, माझं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. यांचा भानगडी पूर्ण तालुका एक दिवस बघेल, ते कसे किस्से आता सांगायला सुरुवात करतील, आम्ही कसे फसलो गेलो. त्यांना जर सांगितलं असतं तर खरं पटलं नसतं. त्याच्यामुळे अनुभव हीच खात्री, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच विश्वास ठेवा. आता त्या लोकांना कळेल की त्यांनी कुठल्या माणसावर विश्वास ठेवला. राष्ट्रवादीच्या लोकांचे फोन येऊन गेलेत, त्यांनी म्हटले दादा तुम्ही जे बोलता त्याच्या पलीकडे काहीच घडत नाही, तुम्ही जे सांगलं सांगितलं तसंच्या तसंच सगळं घडलं. एवढा खोटं बोलणारा माणूस आमच्या आयुष्यात पाहिला नाही. एकदा आमदार, एकदा खासदार, अरे ह्या लोकांनी तुम्हाला केलं. त्यांच्याकडे जेव्हा गेले छोटे छोटे कार्यकर्ते बोलत होते, लायकी नव्हती, कशाला उभे राहिले, कशाला आम्हाला फसवलं. अरे हे कार्यकर्तेच होते, तुम्हाला अरे ही भारतीय जनता पार्टी माय होती, हे सगळी माया देणारी ही सगळी कार्यकर्ते तुम्हाला पोटात घ्यायची, काही नाही दिलं भुके तहाने तुम्हाला सामावून घ्यायची. तुम्ही आता जिथं गेले तिथं तुम्हाला आता पुतना मावशीचं प्रेम दिसेल. खरी आई सोडल्यानंतर पुतना मावशी कधीही तिच्या दुधाला ती चव नसते. तुम्हाला आता ते लक्षात येईल की खरा कार्यकर्ता, खरी पार्टी काय असते. जिथं गेले तुम्हाला शुभेच्छा. पण तुम्हाला सांगतो, तुमचा दहा वर्षाचा इतिहास, ती विकास कामं त्याच्या पाच पट दहा पट या तालुक्याला उंचीवर नेण्याचा संकल्प आज मी घेतोय. विरोधकांची उंची बोलण्यातून नाही तर कामातून त्यांची उंची कमी करायची. त्यांनी जर शंभर कोटी आणले असतील तर आपण हजार आणू, त्यांनी हजार दिले असतील तर आपण तीन हजार आणू, ते म्हणतील की आम्ही तीन हजार तर पाच हजार आणू. लोकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणू. हा माझा तालुका खूप मागे राहिलाय. माझ्याही मनात खंत आहे, बस स्टँड बदलवायचं आहे, मी काय काय बदलवेल तुम्हाला आता लक्षात येणार नाही. जेव्हा तुम्ही म्हणाल की बाबा हा माणूस काय करू शकतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मला कुठल्याही कुठल्याही मोठ्या पदाची गरज नाहीये. मंगेश चव्हाणचा शब्द तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आजवर कोणीही टाळत नाही. तीच माझी खऱ्या अर्थाने पक्षाकडे किंमत आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी अर्ध्या रात्री तुम्ही या, तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रातला सगळ्यात मुख्यमंत्री सहायता निधीतला पैसा मी आणला. मुख्यमंत्र्यांकडे पन्नास हजार रुपयासाठी सर्वसामान्य रुग्णासाठी, कार्यकर्त्यातल्या परिवारासाठी जाणारा माणूस मला या महाराष्ट्राने पाहिलाय, तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय. तुम्ही फक्त मला काम सांगा, अडचणी सांगा, मी तुमच्या सोबत आहे. परंतु आपल्याला अजून आता काही शिस्त लावावं लागतील. तुमची गैरसोय व्हायला नको. आठवड्यातले महिन्यातले दिवस पूर्ण वेळ लोकांमध्ये, ग्रामीण भाग, शहरी भाग दौरा, जिल्हा परिषद गट, दूध संघ, मंत्रालय याचं सगळं समन्वय आता पक्ष, संघटना, नेतृत्व, नेते, कार्यालय यांच्या माध्यमातून तुम्हाला साधून तुमची गैरसोय व्हायला नको. माझ्याकडे आल्यानंतर काम झालं पाहिजे ही भूमिका माझी असणार आहे. तुम्ही फक्त साथ द्या, तुमची साथ सार्थ ठरवण्याचा प्रयत्न माझा येणाऱ्या काळात असेल. आजच्या विजयावर काय बोलावं, जे जे काही सांगितलं जाताना तुम्हाला एकच सांगेल, इथं मंगेश चव्हाण सारखा माणूस असताना या गावात एका व्यापाऱ्याला त्रास होणार नाही. जे काही विरोधक आहेत, ज्यांनी फक्त विरोधाची विरोधाची भूमिका पार पाडली आहे, माझं त्यांनाही सांगणं आहे, राजकारण फक्त राजकारणापुरतं झालंय, पण ज्यांनी द्वेष पसरवला आहे काळजी करू नका, सगळ्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत.